Shivajinagar police Thane हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई करून MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी आणलेल्या एका तरुणाला जेरबंद केलं आहे. गुप्त माहितीच्या आधारे 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पालेगाव दर्गाजवळ अंबरनाथ पूर्व परिसरात छापा टाकण्यात आला. या कारवाईत पोलिसांनी फरहान हबीब चौधरी याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून 161 ग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थ, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 32,30,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद क्रमांक 645/2025 अंतर्गत NDPS कायदा कलम 8C, 22C अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई PI Yogesh Awhad, API Shrirang Gosavi, PSI Ashok Pawar, Chandrakant Sawant, Ganesh Gawade, Yogesh Wagh, Ritesh Vanjari, Rajendra Thorve, Vikram Jadhav, Avinash Pawar यांनी केली आहे.